नमस्कार, VrushuRaj Classes YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता येत आहे सगळ्यांच्या आवडीचा अगदी लाडका सण म्हणजे गणेशोत्सव, गणेश चतुर्थी. गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता. असं म्हणतात की कुठलंही संकट आलं की गणपती बाप्पा ते दूर करतो. म्हणून कुठल्याही पूजेमध्ये सगळ्यात आधी गणेश पूजन केलं जातं. का? तर पुढे कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये म्हणून. म्हणूनच या बाप्पाला विघ्नहर्ता म्हणतात. आमच्या विद्यार्थी वर्गांना पण काही कमी विघ्न नाही आहेत, कमी संकट नाही आहेत. बिचारे भरपूर प्रयत्न करतात, भरपूर अभ्यास करतात, पण अपेक्षित यश मिळत नाही. तर हा व्हिडिओ खास आमच्या विद्यार्थी वर्गांसाठी. आता गणपती बाप्पाचा सण येत आहे. 11 दिवस घरोघरी हा उत्सव अगदी उत्साहात साजरी केला जातो. तर ह्या 11 दिवसात आमच्या विद्यार्थी वर्गांनी काय करायचे? तुमच्यावर संकट आहे ना, अभ्यास करतोय, कष्ट घेतोय, पण मार्क मिळत नाहीये, काय प्रॉब्लेम आहे, काय विघ्न आहे? तर सर्वप्रथम ज्या दिवशी बाप्पाचं आगमन होतं त्या दिवशी बाप्पाला प्रार्थना करायची की मला यश दे, मी प्रयत्न करतोय, कारण प्रयत्न केलं तरच यश मिळणार. मी प्रयत्न करतोय, माझ्या प्रयत्नांमध्ये जे काही अडथळे असतील ते दूर कर. ह्याबरोबर करायचंय काय, गणपतीचं कुठलंही स्तोत्र, गणपती स्तोत्र म्हणा, संस्कृतमधलं म्हणा, मराठीतलं म्हणा, अथर्वशीर्ष अगदी पहिले 10 श्लोक किंवा फलश्रुतीसह, ते पूर्ण मोठं नाही म्हटलात तरी चालेल, पहिले मुख्य 10 श्लोक जरी म्हटलात अथर्वशीर्षाचे तरी चालतील. हे करा. तुम्हाला जर गणपती स्तोत्र येत नसेल किंवा अथर्वशीर्ष येत नसेल तर ओम गं गणपतये नमः हा जप 108 वेळा करा. नित्य नियमाने 11 दिवस हे करायचे. तुम्ही जर एखादं स्तोत्र म्हणत असाल तर तेही 11 वेळा म्हणा. 11 वेळा जर शक्य नसेल तर किमान 5 वेळा, निदान एकदा तरी, पण नित्य नियमाने 11 दिवस न चुकता म्हणायचंय. बरं, 11 दिवस झाल्यावर करायचंय काय? 11 दिवस झाल्यावर हे स्तोत्र म्हणायचं सोडायचं नाहीये. जर तुम्ही या 11 दिवसात 21 वेळा, 11 वेळा, 5 वेळा जर म्हणत असाल तर गणपती विसर्जन नंतर रोज किमान एकदा तरी हे स्तोत्र नित्य नियमाने म्हणायचंय. तुम्ही जर हे नित्य नियमाने श्रद्धेनं जर केलात तर मी तुम्हाला खात्रीने सांगते की तुमच्या प्रयत्नांमध्ये जे काही अडथळे असतील ते बाप्पा नक्की दूर करेल. प्रयत्न करून तरी बघा, कारण जसं मी म्हटलं, प्रयत्न केल्याशिवाय फळ मिळत नाही. तर हे जे 11 दिवस आहेत गणपती बाप्पाचे, त्याचा तुमच्या मार्गातले अडथळे दूर करण्यासाठी नक्की उपयोग करून घ्या.
आणि आमचं हे जे चॅनल आहे VrushuRaj Classes ते सबस्क्राईब करा. आमच्या ह्या चॅनलवर विद्यार्थी वर्गांसाठी उपयुक्त असे अनेक उपाय आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त आमचं आणि एक चॅनल आहे पीस ॲडमायरर्स, त्याच्यावरही अनेक स्तोत्रांची माहिती आहे. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र जे अगदी विद्यार्थी वर्गांसाठी वरदान आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की पहा. तर आमचे हे जे दोन्ही चॅनल आहेत ते फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. माझ्या VrushuRaj Classesच्या सर्व सबस्क्रायबर्सना, सर्व व्ह्युअर्सना, माझ्या सर्व विद्यार्थी वर्गांना हा गणेशोत्सव अगदी आनंदाचा, सुखसमृद्धीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना.